हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आमचा नाश्ता झालाय करून आणि नाश्त्याला काय खाल्ला आम्ही? काय खाल्लं संचित, तू सांग.
आम्ही खाल्लं नाश्त्याला.
हां, काय खाल्लं?
खाल्लं आम्ही चहा चपाती.
हां, संचितची फेवरेट चहा चपाती. तर चहा चपातीचा नाश्ता झाला सगळ्यांचा करून. आणि गेल्या 2 दिवसापूर्वी मी आणि दिदी दोघींनी अबदून अबदून 2-3 नारळ काढले होते. आणि आता हा इथला आमच्या शेजारचा मुलगा आहे, तर त्याला बोलवले. हा नारळाच्या झाडावर चढण्यामध्ये एक्सपर्ट आहे. तर नारळाच्या फांद्या वगैरे पण कापून घ्यायच्या होत्या. कापून कट करून काय असेल ते कट करून वगैरे घेतल्या फांद्या आणि राहिलेले नारळ पण काढले. तर तो सकाळी सकाळीच आला होता, कारण दुपारनंतर ऊन भरपूर पडतं आणि आता तसं पण आता ऊन आहे. जवळपास सकाळच्या एक 10, 10:15 होत आलेत, पण ऊन कडक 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 असं पडले. आणि मग त्याच्याकडून सगळे नारळाच्या जे फांद्या किंवा जो काही कचरा नारळाच्या झाडाला वरती होता वाळून गेलेला
ते काढला आणि त्याचे फांद्या आम्ही साईडला ठेवल्या.
ठेवल्या. आणि हे संचित फांद्या साईडला ठेवल्या. बरोबर संचितनी ओळखलं. हे सगळ्या फांद्या बघू शकता संचित तुम्ही. तो माणूस, माणूस नाही मुलगा होता, तर तो मुलगा सगळ्या फांद्या तोडून देत होता आणि संचित आहे तर सगळ्या फांद्यांना ओढून साईडला ठेवत होता. तर असं आहे, लहान मुलं काही एका जागेला बसत नाहीत. टोपी घाल म्हणलं तर संचित काही टोपी पण घालत नव्हता आणि फक्त आणि फक्त उन्हामध्ये फिरत बसला होता. तर त्या पोराला सांगत पण होते दादा, कुठल्या फांद्या काढायच्या, कुठलं काय काढायचं, नारळ कसे काढायचे. तर आम्हाला वाटले काही शहाळाचे नारळ असतील, त्यामुळं नारळ भरपूर असे काढले, 2 ठिकी भरून नारळ काढले. पण
त्यामुळे आम्ही आज नारळ काढले आणि त्यांना सोलले.
हां, तर मशीन पण आणली होती, तर ते आता तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.
म्हणजे आम्ही नारळ काढायचं मशीन आणली होती.
यस. तर संचित बसलाय माझ्याजवळच आणि पिल्लू मध्ये मध्ये बोलते आणि त्याला उगीच थांब नको कशाला मी बोलते असं म्हणायला मला तर आवडत नाही. बोलते बोलू द्या, तुम्ही पण ऐकून घ्या थोडंसं. तर इथं बघू शकता, थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवलं मी कसं पोरगं वरती चढते बघा. शिडीवर पहिलं सुरुवातीला चढलं आणि शिडीवर चढून चढून नंतर तिथून पुढं वरती चढलं. तर ते अगोदरच्या नारळावरती तो चालला होता, म्हणजे तिकडचं सगळं काढून झालं त्यावेळेस मी काहीतरी करत होते, त्यामुळे तिकडचा व्हिडिओ काही मला काढता आला नाही. म्हणलं इकडचाच काढून दाखवावं तुम्हाला.
चल.
नंतर दुपारचा स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे अजून आणि नाश्ता नुकताच झाला आहे. ऊन कडक कडक पडले. संचितला मी बोलवून घेतलं इकडे, म्हणलं उन्हामध्ये जाऊ नको. तर तेवढंच तात्पुरतं ऐकायचं, काय जास्त ऐकत नाही. नारळ घेऊन आलाय बघा कसं उन्हाने उन्हाने काळा कुट्ट पडलाय संचित. सगळेच पडलोय आम्ही, म्हणजे ऊन खूप आहे, गरमी पण आहे आणि उन्हाने काय चांगलं राहत नाही. तर इथं दिदींना दादांनी म्हणले होते हा आकडा, आकडा का काय म्हणते त्याला, हां असू द्या काय असेल ते, म्हणजे येळूची काठी मोठीच्या मोठी आणि ते घेऊन बोलवलं होतं. सगळ्या फांद्या काढून झाल्या, नारळ वगैरे पाडून झाले आणि हे पोरगं होतं ह्याने सगळे हे फांद्या वगैरे सगळं नेऊन ठेवल्या. आता आमच्या दोघींचं काम होतं हे जे नारळ आहेत ते सगळे नारळ ठिक्यांमध्ये भरायचे आणि ठेवायचे. तर हे आम्हाला सांगितलं होतं काम, आम्ही दोघींनी कामं वाढवून ठेवल्यात. झालं काय, ठिकाणमध्ये भरपूर असं नारळ होतं ना, म्हणजे जास्त होते नारळ आणि ते
एक व्हाईट कलरचं पोतं फाटलं.
हां, मग ते आम्ही केलं काय केलं, नारळ जास्त होते, ओझं पण होतं त्याच्यामध्ये. आम्ही दोघींनी काय केलं, सगळे नारळ सगळे फुल पोती भरली आणि उचलून नेण्यापेक्षा ढकलत ढकलत ओढत ओढत घेऊन गेलो आणि ते ओढत ओढत घेऊन गेल्यामुळे दोन्हीच्या दोन्ही ठिकी फाटली. तर आम्ही कामं करायची सोडून वाढवली दोघींनी. तर ह्या दीदी काय करतेत, सगळे नारळ आहेत तर जे आहेत काय म्हणतो त्याला, जॉईंट नारळ काय म्हणतात आता ह्याला काय माहिती नाही, तर ते सगळे सेपरेट सेपरेट करायला लागलेत आणि मग सगळे सेपरेट करून ठेवायचे.
ठेवायचे.
हां.
तर आम्ही पोत्यात ठेवले नारळ आणि ठेवता ठेवता फाटले.
हां, फाटलेस पोते फाटलेच. आता ते पोतं कुठल्याच कामाचं नाही, आम्ही त्याला निकामी करून ठेवलं त्या पोत्यांना, फेकून टाकलं.
आणि फेकून टाकलं.
तर हे बघा भरपूर असे नारळ, 2 पोती भरून नारळ निघालेत आणि आता हे सगळे भरायचे. आता ह्यातले काय काय मध्ये थोडंसं शहाळाचे पण असतील आणि काय कायमध्ये भरपूर असं कडक असं खोबरं तयार झालेलं आहे. आणि
मम्मीचा माईक मीच खराब केलाय, त्यामुळे फुरफुर खटखट आवाज येतोय.
हां, हे बघा कसा संचित आहे. आधी ना मध्ये काय तर सांगतोय, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. मध्ये मध्ये फुरफुर खटखट असा आवाज आला तर त्याचं सगळं संचितने माईक खराब केला आहे. तर असं आहे, काही ना काहीतरी चालू असतं. गावी आले की काय चालू असतं. आता थोडे दिवस आहे, मी पण जाणार आहे आता माझ्या माहेरी, त्यामुळे तुम्हाला आता 2-3 दिवस
महूदला आम्ही जाणार आहे.
हां, तर आता दीदी पण जातील तिकडं त्यांच्या माहेरी, नंतर मी पण जाणार. नंतर मग ते काय आता सुट्टी आहे तोपर्यंत थांबणार, नंतर ते तिकडं जाणार, मग आम्ही पंढरपूरला जाणार. तर असं आहे. तर इथं संचितला सांगितलं होतं व्हिडिओ काढ, मग इथं आमच्या दोघींचं चाललं होतं. ऊन खूप खूप आहे, कडक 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 कडक, स्कार्फ वगैरे घेऊन चाललं होतं सगळं.
आणि नारळ टाकल्या आणि वडत वडत नेलं की फाटल्या पोत्या.
पोतं फाटलं, किती वेळा फाटलं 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 चाललंय संचितचं. चला असू द्या. ते बघा इथं आहेत ह्या 2 नारळाचे आम्ही सेपरेट सेपरेट नारळ ठेवतोय, कारण थांब सर दे, हे करू नको.
एक व्हाईट वाला आहे आणि एक ब्लॅक वाला आहे.
तर अगोदरच माझा थोडासा माईक आहे खराब आणि संचित अजून त्याला ओढायला लागला आहे, म्हणजे चांगलाच आवाज खरखर येईल. आणि दोन्ही नारळाची टेस्ट वेगळी आहे, एक नारळ गोड आहे आणि एक नारळ थोडासा सपक आहे, त्यामुळे दोन्ही नारळ सेपरेट वेगवेगळ्या ठिकाणामध्ये भरून ठेवलं. आणि हे बघा इथं आमचा उत्साह बघा, आम्ही दोघी ओढत ओढत घेऊन चाललो, खूप आनंदाने दाखवत होतो आम्ही. आणि नंतर ठिकं ठेवल्यानंतर मग समजलं की हे तर काय म्हणते त्याला, फाटून आम्ही त्याचं काहीतरी कारस्थान वाढवून ठेवलं. तर हे सगळे झाडं पण कट करून घेतलेत, सीताफळाची झाडं, नंतर बाकीचे जे काही झाडं आहेत त्यांना सगळ्यांना कट करून घेतलेत.
कट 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 बंद आहे भाऊ.
आणि मग ते जे मुलगा होता त्याने सगळं वडत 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 नेऊन सगळं टाकून आपले ठेवले. आमच्याकडे काही काम नव्हतं तसं. तर असं आहे. आता हे आहे त्यांची गाडी, त्यांच्या गाडीचा ठेवून ठेवून सारखीच बंद पडायला लागले. अजून काय झालं काय माहिती, बिचारीला बंद पडली.
आणि
आणि नंतर आता चाललंय स्वयंपाकाचं काम. संचित सारखं आणि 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 चालूच असतं. बसलाय माझ्याजवळ येऊन. आता दिदी बनवायला लागले तिथं गवारीची शेंग बनवते पातळ. टोमॅटो कट आता पातळ जास्त चांगले लागत नाही आणि मला तर गवारीची शेंग खातच नाही मी. मला ॲलर्जी आहे गवारीची शेंग खाल्लं की मला असं हे होतं, म्हणजे ॲलर्जी एक खाजवतं सगळं अंग माझं आणि लाल होतं. त्यामुळे मी गवारीची शेंग कधी खात नाही. पित्त उसळल्यावर कसं होतं सेम तसं होतं मला. म्हणून आपण तर गवारीची शेंग स्किप करायची. रात्रीचं हे आहे, रात्रीचं पालकचा गरगट्टा केला होता तो आहे, तोच खायचा थोडासा. आणि नंतर बघू बाकीचं असतंच. तांदूळसाची भाजी पण केली होती ती पण खायची. तर आता गवारीची शेंग भाजून घेतली, टोमॅटो कट करून घेतला, मस्त असा आमच्या घरच्या झाडाचा कढीपत्ता आणि लसूण आता वरवंट्याने बारीक करायला लागलेत. आणि मस्त अशी आपली सिंपल आणि एकदम छान अशी गवारीची शेंग तशी मला आवडते खायला, पण मला ॲलर्जी असल्यामुळं खात नाही मी. आणि गवारीची शेंग तशी पण सुकी लागते छान, पण आता पातळ करायला लावली आईने, तर त्यामुळं पातळ. तर इथं बघू शकता जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता आणि नंतर बारीक कट केलेले टोमॅटो घालून मस्त अशी आपली गवारीची शेंग तयार होते. आणि असं असतं दिवसभर आमचं.
तुम्ही पण खायला या गवारीची शेंग.
बघा संचित, गवारीची शेंग तुम्ही सगळेजण पण खायला या. संचित तुम्हाला बोलवतोय, माझ्याकडून राहिलं पण संचित तुम्हाला बोलवतोय गवारीची शेंग खायला. तर दिवसभर आमचं काही ना काहीतरी चालूच असतं, इकडं तिकडं सारखं बाहेर असतो. गरमी भरपूर आहे त्यामुळं आम्ही
आणि सोनकेला कडक ऊन पडत असतं आणि गाडी तर गरम होत असते.
आणि हां, सोनक्याला खूप कडक कडक ऊन आहे. पुण्याला एवढं ऊन जाणवत नाही, पण गावाला ऊन खूप आहे, गरमी पण आहे. तर असं आहे. आणि इथं बघू शकता आपली शेंग तयार झाली. नंतर संचितचं कसं आहे, संचित आणि संचित दोघं जातात आणि आता झाडं म्हणजे आंब्यांची झाडं छोटीच आहेत आणि कैऱ्या त्यांच्या हाताला येतात, त्यामुळे उगं जायचं आणि कैरी तोडून आणायची. त्यामुळं ही आंबट कैरी त्यांनी तोडून आणली होती. मग आंबट कैरीची आता दीदी बनवायला लागली चटणी. तर बारीकची कैरीला कट करून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, साखर आणि मिरची टाकून बारीक केली आणि आता त्याला तडका पण द्यायचा. तर इथं बघू शकता बारीक झालेली चटणी एका साईडला काढायची. खरंच खूप भारी लागते, एकदा अशी पण तुम्ही ट्राय करा.
आम्ही ना कट्ट्यावर बसलोय.
हां, संचितचं मध्ये मध्ये असतं काहीतरी. आता इथं तडका दिला. चला तर तुम्ही मस्त अशी आंबट गोड तिखट कैरीची चटणी खायला या. आणि लगेच कैरीची चटणी झाली की जेवण करायला बसलो. तर इथं आहे जिरा राईस, पांढरी चपाती आणि तांदूळसाची भाजी.
आणि आणि खूप मस्त होतं. तुम्ही पण खायला या लवकरात लवकर.
लवकरात जेवण करायला या. जेवण झाले की दुपारचं थोडासा आराम केला, नारळाचं पाणी पिऊन झालं आणि संध्याकाळच्या वेळेस असंच गार गार वारा सुटलाय आणि सनसेट झालेला आहे. आणि असं असतं मस्त असं संध्याकाळचं वातावरण. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा. आणि bye bye, good night, sweet dream.
Bye.